ताहाराबाद येथील संत महिपती महाराज मंदिर परिसरात असलेल्या झावरे वस्तीवर काल रविवारी दिनांक आठ रोजी सायंकाळी सहा वाजता प्रकार घडला. सचिन घागरे हे ताहाराबाद येथील बाजाराचा दिवस असल्याने बाजारासाठी गेले होते. त्यांची पत्नी शेतामध्ये कामासाठी गेली होती. बाजार करून घरी परतल्यानंतर त्यांनी घरात पाहिले असता मुलगा रुद्र दिसला नाही. रुद्र घरात न दिसल्याने सचिन गागरे हे मुलाला पाहण्यासाठी घराबाहेर आले. वडिलांची गाडी आलेली पाहून घराकडे धाव घेतलेल्या रुद्रावर लगतच्या कानवटात दबा धरून बसलेल्या बिबट्याने झेप घेत हल्ला चढवला. बिबट्याचा व मुलगा रुद्र याचा मोठा आवाज आला. रुद्र बिबट्याच्या तावडीत आल्याचे पाहून वडिलांनी जीवाची पर्वा न करता त्याचा सामना केला. यात सुदैवाने बिबट्याने रुद्रला तिथेच सोडून धूम ठोकली. बिबट्याच्या हल्ल्यात रुद्रच्या पाठीवर दाताच्या जखमा झाल्याचे निदर्शनास आले. घटनेची माहिती समजताच सरपंच बापू जगताप, सेवा संस्थेचे अध्यक्ष राजू झावरे, पप्पू माळवंदे, निवृत्ती घनदाट, अमोल किनकर आदींसह परिसरातील ग्रामस्थांनी धाव घेतली. रुद्र यास लगतच्या ताहाराबाद ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. वैद्यकीय अधिकारी यांनी प्राथमिक उपचार केल्यानंतर त्यास अहिल्यानगर येथील सिव्हिल रुग्णालयात नेण्यास सांगितले. गागरे कुटुंबीय व ग्रामस्थांनी रुद्र यास पुढील उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात दाखल केल्याची माहिती सरपंच बापू जगताप यांनी दिली. त्यांनी सांगितले की, घटना घडल्यानंतर वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी फिरकले नाही. वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी बिबट्यांच्या वास्तव्याबाबत गंभीर नसल्याचे दिसत आहे. एखाद्याचा जीव गेल्यानंतरच वन विभागाला जाग येते. निष्ठुर अधिकाऱ्यांवर शासनाने कठोर कारवाई करावी.